दरवर्षी 1 डिसेंबरला जागतिक एड्स दिन साजरा केला जातो. मात्र तुम्हाला माहिती आहे का की HIV विषाणूचा उगम मुळात प्राण्यांमध्ये झाला होता. 19व्या शतकात आफ्रिकेत सिमियन इम्युनोडेफिशियन्सी व्हायरस SIV नावाचा विषाणू माकडांमध्ये आढळून आला. संशोधनानुसार माकडांच्या विशिष्ट प्रजातींमध्ये हा विषाणू अनेक वर्षांपासून अस्तित्वात होता. आफ्रिकेत काही भागांमध्ये माकडांचं मांस खाल्लं जातं किंवा त्यांच्या शिकारी दरम्यान मनुष्याचा संपर्क त्यांच्याशी येतो. SIV विषाणू अशा संपर्कादरम्यान माणसांच्या शरीरात आला. हळूहळू या विषाणूमध्ये बदल अर्थात म्युटेशन झालं आणि HIV विषाणूच्या स्वरूपात तो मानवांमध्ये पसरू लागला. 1920च्या दशकात HIV हा विषाणू मध्य आफ्रिकेतील कांगो नदीच्या परिसरात प्रथमच मानवांमध्ये आढळला. एड्स सारख्या गंभीर आजाराबद्दल जागरूकता निर्माण करणं, HIV बाबत चुकीच्या गैरसमजांना बाजूला सारणं आणि या आजाराशी लढणाऱ्या व्यक्तींना साथ देणं हा जागतिक एड्स दिनाचा उद्देश आहे. HIV म्हणजे ह्युमन इम्युनोडेफिशियन्सी व्हायरस. हा शरीराच्या रोगप्रतिकारक शक्तीवर हल्ला करून ती कमकुवत करतो. वेळेत उपचार न झाल्यास शरीर अनेक प्रकारच्या संसर्गांना बळी पडतं आणि याला एड्स, एक्वायर्ड इम्युनोडेफिशियन्सी सिंड्रोम असं म्हणतात. योग्य उपचार आणि औषधोपचारांमुळे या आजारावर नियंत्रण मिळवणं शक्य आहे, पण लवकर निदान होणं देखील गरजेचे आहे. HIV या आजाराचा प्रसार नेमका कसा होतो? तर असुरक्षित लैंगिक संबंध, संक्रमित रक्त, सुया किंवा इतर उपकरणांचा वापर, संक्रमित आईकडून बाळाला गर्भावस्थेत किंवा दूध पाजताना या आजाराचा प्रसार होतो. HIV कसा पसरत नाही? तर मच्छर चावल्याने, एकत्र जेवल्याने किंवा हात मिळवल्याने, सार्वजनिक शौचालयाचा वापर केल्याने HIV पसरत नाही. आता महत्त्वाचा मुद्दा, HIV एड्सची लक्षणं कोणती आहेत? तर डोकेदुखी, ताप, घसा खवखवणे, त्वचेवर पुरळ किंवा तोंडात अल्सर, मानेवर गाठी, रात्री घाम येणे ही या आजाराची लक्षणं आहेत. आणि या आजारापासून सावधगिरी कशी घ्यावी? तर नेहमी सुरक्षित लैंगिक संबंध ठेवा, केवळ तपासलेलं रक्तच वापरा, ऑटो डिस्पोजल सिरिंजचा वापर करा. तर प्रेक्षकांनो, आज जागतिक एड्स दिनानिमित्त एड्सबाबत अधिकाधिक माहिती मिळवा आणि समाजात जागरूकता पसरवा. HIVचे लवकर निदान आणि योग्य उपचार हेच यावरचं प्रभावी उत्तर आहे. धन्यवाद.